नमस्कार, B L W news network सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जगविख्यात ज्यांनी पुस्तकासाठी राजगृह बांधलं, जगामधले सर्वात विद्वान व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणासंदर्भात काय विचार मांडलेले आहेत हे पाहणार आहोत. कारण शिक्षण हा मानवी आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग बनलेला आहे. आज एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना आणि एकविसाव्या शतकाची स्पर्धा करत असताना प्रत्येक व्यक्तीला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काही महत्त्वाचे कोट्स आणि विचार आपण समजून घेतले पाहिजे. बाबासाहेब असं म्हणतात, शिक्षण सर्वांसाठी आवश्यक आहे. प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे तरच देशाची प्रगती होणार आहे. राष्ट्रनिर्मितीमध्ये कुठलाही एखादा घटक जर सहभागी होत नसेल तर ते राष्ट्र बलशाली होऊ शकत नाही, ते राष्ट्र मोठे होऊ शकत नाही. आणि म्हणून सर्वांना शिक्षण जर मिळालं तर निश्चितच सर्वांचा सहभाग त्या राष्ट्रनिर्मितीमध्ये राहील आणि माझा देश ही जी भूमिका आहे ती भूमिका अजून प्रगल्भ होऊ शकते. त्यासोबतच शिक्षणामधून समता आणि न्यायाची स्थापना झाली पाहिजे. समतेचं शिक्षण असणं अत्यंत गरजेचं आहे. जर शिक्षणामधून विषमता पेरली जाऊ लागली तर मात्र देशासाठी आणि लोकशाहीसाठी अत्यंत ते घातक असणार आहे. त्यामुळे समतेचं शिक्षण, सर्वानुभाव जे आपण म्हणतो तो सर्वानुभाव हा प्रत्येकाला शिक्षणातून सारखाच आला पाहिजे. कुठल्याही वर्गाला, कुठल्याही गटाला, कुठल्याही व्यक्तीला असं वाटता कामा नये की हे शिक्षण माझं नाहीये, हे माझ्यासाठी नाहीये, माझ्या देशाचं नाहीये. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की हो, राष्ट्रनिर्मितीसाठी अशा पद्धतीचं शिक्षण असणं गरजेचं आहे, ज्या शिक्षणामध्ये समान संधी मिळते आहे, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून या राष्ट्रामध्ये समता प्रस्थापित होते आहे, असं समताधिष्ठित शिक्षण असणं गरजेचं आहे असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं, ज्यातून खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. न्याय वेगळा आणि सामाजिक न्याय वेगळा. न्यायाची आणि सामाजिक न्यायाची संकल्पना पाहून घेतली आपण तर सध्या फक्त न्याय मिळतोय, सामाजिक न्याय नाही.
आणि त्यामुळे म्हणजे एखाद्याला शिक्षा होणे म्हणजे तिथं आपण ज्याने गुन्हा केला त्याला शिक्षा झाली तर ज्याच्यामुळे झाली त्याला न्याय मिळाला असं आपण म्हणू शकतो. पण सामाजिक न्याय म्हणजे काय? ज्याच्यावर गुन्हा झालेला होता, जो पीडित होता, वंचित होता, जो अन्यायग्रस्त होता, त्याला समाजामध्ये पुन्हा सन्मानाने ताटमानेने जगण्याची संधी प्राप्त करून देणं, तसं एक ॲटमॉस्फिअर तयार करून देणं, याला सामाजिक न्याय म्हणतात. आणि असा सामाजिक न्याय प्रस्थापित होणं हे शिक्षणाचा उद्देश असला पाहिजे असं बाबासाहेब म्हणायचे, जे आज तागायत सफल झालेलं नाही. आणि याच शिक्षणाला महत्व देताना बाबासाहेबांचं महत्वाचं वाक्य आहे, जगप्रसिद्ध बनले गेलं बनल्या गेलेलं आहे, ते म्हणजे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण ते शिक्षण खरंच तशा पद्धतीनं आहे का, तसं सकस आहे का, तसं सदृढ आहे का, तसं सर्वांगीण मानवी प्रगतीचं आहे का, समतेचं आहे का? जर तसं असेल तर ते वाघिणीचं दूध आहे. अन्यथा शिक्षणाच्या माध्यमातून आज एक बेरोजगारांची फौज तयार होते आहे. मग बेरोजगार माणूस गुरगुरेल का? आणि म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध असणं अपेक्षित होतं, ते आजच्या घडीला तरी आपल्याला तशा पद्धतीचे बछडे तयार होताना दिसत नाहीयेत. आणि हे बछडे तयार व्हावेत हा शिक्षणाचा एक उद्देश आहे. म्हणजे आपल्यावर अन्याय होत असेल तर आपण प्रतिकार केला पाहिजे, हाही शिक्षणाचा उद्देश आहे. पण बाबासाहेबांनी सांगितलेले हे शिक्षणातले महत्वाचे मुद्दे आपण जर समजून घेतले तर खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये शिक्षणामध्ये एक मोठी क्रांती होणं अपेक्षित आहे. जो बुद्धिजीवी समजला जाणारा वर्ग आहे तो नुसताच सुशिक्षित होणं अपेक्षित आहे, त्यासोबत शिक्षित होणं अपेक्षित आहे. साक्षर आणि शिक्षित यामध्ये फरक आहे. कारण साक्षर होणं म्हटलं की लिहिता वाचता येणं म्हणजे साक्षर, पण शिक्षित होणं म्हणजे आपल्या जवळ असलेल्या शिक्षणाचं उपयोजन करणं, आपल्या जवळ असलेल्या शिक्षणाचा समाजासाठी, राष्ट्रासाठी कशा पद्धतीने उपयोग करता येईल अशा पद्धतीचा विचार करणं म्हणजे सुशिक्षित होणं होय. पण आज सुशिक्षिताच्या पिढ्या खऱ्या अर्थाने निर्माण न होता फक्त आपण साक्षर होतो की काय असा भास सध्याला शिक्षण व्यवस्थेमध्ये तयार झालेला आहे. म्हणून बाबासाहेबांचे विचार आजही शिक्षण क्षेत्रातली अत्यंत महत्वाची आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांनी स्वतः शिक्षण मोठ्या प्रमाणात घेतलं, ज्ञानार्जन पहिलं घेतलं आणि त्यानंतर त्यांच्यात झालेला बदल, त्यांच्यात झालेलं परिवर्तन शिक्षणातून झालंय हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा शिक्षण किती महत्वाचं आहे हे लोकांपर्यंत नेण्याचं काम बाबासाहेबांनी केलं.
शिक्षणामधून आत्मविश्वास येतो असं जे म्हणतो आपण, आणि आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती अस्तित्वातच नाही. आणि मग आत्मविश्वास येण्यासाठी सुद्धा शिक्षण महत्वाचं आहे. हे बाबासाहेबांचं वाक्य आजही आपल्याला तेवढीच प्रेरणा देतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं शिक्षणाकडे डोळस नजरेनं पाहिलं पाहिजे, एक चांगली दृष्टी घेऊन पाहिलं पाहिजे, ज्या शिक्षणातनं माणसाचा दृष्टिकोन तयार होतो. शिक्षणामधनं आपण भलेही चौकोन शिकत असतो, षटकोन शिकत असतो, त्रिकोण शिकत असतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं आहे, ह्या मॅथमॅटिकली बाबी शिकत असतानाच ज्या शिक्षणातून माणसाच्या जगण्याचा दृष्टिकोन तयार होतो आणि माणसाला जगत असताना खऱ्या अर्थाने एक नवी दृष्टी मिळते, त्यालाच शिक्षण असं म्हणतात. आणि असं शिक्षण असल्यानंतरच तो बछडा हा असं शिक्षण घेऊन गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तो व्यवस्थेच्या विरुद्ध गुरगुरेल, जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरुद्ध गुरगुरेल, ज्याच्यावर अन्याय होतो त्या त्याच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी तो निश्चित प्रयत्न करेल. आणि हेच अपेक्षित होतं आपल्या महामानवांना. आणि अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था तयार होण्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न करणं गरजेचं आहे.